नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघू शकता हे वांगे शेती. हे वांग्याचे झाडं आपण ज्यावेळेस सुरुवातीला व्हिडिओ काढला होता, आपण वांग्याची लागवड केली होती त्यावेळेस आपल्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे आपलं अंतर 5 फुटाचं हे वांग्याचं अंतर होतं. हे पूर्णतः जुळलं होतं. ही एक सरी आणि इथं एक असे हे दोन्हीमध्ये लागवड केलेली होती झाडांची आपण. पण हे आता तोडणे चालू आहे आपण. ते आपण बघू शकता हे असा ढीग टाकलेला आपण तोडून. तर कशामुळं तोडणी केली बघा, हे बघू शकता तुम्ही की बाबा आपल्या झाडांचं मधील अंतर पूर्णतः जुळलं होतं. ह्या दोन्ही झाडांच्या मधील अंतर जुळलं होतं, त्यामुळं ह्या झाडाला मध्ये चालताना आपल्याला अडचण होऊ लागली होती. आणि हे रान पण बघितलं असेल तुम्ही किती शेवाळ आहे. पाऊस भरपूर झाला ह्या वर्षी, त्यामुळं रान शेवाळं होतं. आणि रान शेवाळल्यामुळं ह्याला झाकून असल्यामुळं रान म्हणजे दाटवा झाला झाडांचा, म्हणून हे रान वापसावर येत नव्हतं. आपण त्यामुळं पाणीसुद्धा खाली विहिरीतून सोडलेलं आहे, कारण की जेणेकरून वापसा व्हावा, रानातला निचरा व्हावा म्हणून आपण पाणी काढून दिलेले काही. तर बघू शकता ह्यामध्ये असं मग आपल्या लक्षात आलं आपण बाबा काहीतरी केलं पाहिजे, हे आपल्या पाण्याचा निचरा झाला पाहिजे. या झाडाला तर माल टिकतच नव्हता, कारण की वापसा नसल्यामुळं नवती येत नव्हती आणि झाड फुटत नव्हतं चांगल्या पद्धतीनं. ते मुळ्या पांढऱ्या मुळ्या ह्याच्या वाढत नव्हत्या, कारण की ज्यावेळेस पांढऱ्या मुळ्या वाढतील चालतील, पांढऱ्या मुळ्या चालू होतील त्यावेळेसच झाडाचं सगळं झाड चांगल्या पद्धतीने रुटीनमध्ये येत असते. तर ह्याला वापसा नसल्यामुळे ह्या पांढऱ्या मुळ्या जागीच स्टॉप झालेल्या होत्या. तर आपण त्यासाठी पर्याय केला की बाबा आपण ही मधली एक एक सरी काढू, म्हणजे जेणेकरून एक आड एक सरी काढू असं मोठं पटांगण होईल. हे बघू शकता तुम्ही किती पटांगण झालेलं आहे. आणि ह्यामुळं हे रान वापशावर आलेलं आहे. हे रानामधील जे हवा पितं आहे रान, आणि त्यामुळं वापशावर आलेलं आहे रान. आणि आता दुसरी गोष्ट म्हणजे हे निचरा झाला आहे, वापसा होणार आहे ह्या रानाचा. आणि आपल्याला दुसरी गोष्ट म्हणजे हे वांग्याला जे कीड आहे, हे असे वांगे मोठाले जे वांगे राहिलेले आहेत काही, ते वांगे तोडून आपण बाहेर काढत आहोत, जेणेकरून यामध्ये आळी असेल काही किंवा ह्या झाडाला खुट स्टॉप झालेलं आहे हे झाड, त्यामुळे ह्याला नवीन नवती फुटावा म्हणून आपण पूर्णतः जुने वांगे तोडून बाहेर काढणार आहोत. पूर्णतः बाहेर काही तोडलेत आणि काही बाहेर काढणार आहेत, म्हणजे आपण पूर्णतः हे बाहेर काढणार आहेत, जेणेकरून हे झाड चांगल्या पद्धतीनं पहिल्यासारखं सुरळीत होईल. आणि ह्याला दुसरी गोष्ट म्हणजे याला आपण ड्रेचिंग करणार आहेत. आता आपण हे मधली वळ काढल्यामुळं याला ड्रेचिंग पण करायला सोपं झाले आणि याला खत पण टाकायला सोपं झाले, त्यामुळे हे झाड पण चांगल्या पद्धतीने वाढणार आहे, याची ग्रोथ चांगल्या पद्धतीने होणार आहे. दाटवा झाल्यामुळं आपल्याला चालता येत नव्हतं आणि फवारणी करताना ह्या झाडाला चांगल्या पद्धतीने औषध पडत नव्हतं, म्हणून आपण फवारणी केली आणि त्या फवारणी होत नव्हती, त्यामुळं आपण तोडल्यामुळं आता हे मोकळं पटांगण झालेलं आहे. तर हे मोकळं झाल्यामुळं आपल्याला फवारणी चांगल्या पद्धतीने करता येते याच्या.
ही एक कारण झालं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला महत्त्वाचं सांगायचं आहे म्हणजे हे तुम्ही अंतर बघितलं असेल बाबा, हे अंतर आता एवढं झालंय, तुम्ही म्हणताल की हे अंतर इतकं केलंय मग ह्याचा काय उपयोग, हे आता पडक झालंय, विनाकारण हे रान मोकळं झालंय, यामधून काय फायदा होणार नाही. पण आपल्याला आंतरपीक घ्यायचंय म्हणजे आपलं हे रान इथं आपल्याला असंच मोकळं पडून द्यायचं ना, मोकार पडून द्यायचं नाही आपल्या. ह्याच्यातून लगेच आपल्याला उत्पादन काढायला सुरुवात करायची, याला पाळी घालायची, लगेच आपण कोणतं पीक लावू शकतो, गोबी लावू शकतो, टमाटे लावू शकतो किंवा आपण कोथिंबीर. तर आपण दुसरे पिकं घेणार नाहीत, पालक फिलक हे घ्यायचं नाही आपल्याला, आपल्याला घ्यायचे लवकरात लवकर पीक येणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये कोणते पीक घ्यावं आपण कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून लवकरात लवकर निघणारे पिके सांगा. तर कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.